आता ही ताजी दृश्य आपण पाहतोय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे मीरा भाईंदरच्या दिशेने निघालेले आहेत. शिवाजी पार्क इथल्या त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानाबाहेरची दृश्य आहेत. राज ठाकरे यांच्या गाड्यांचा ताफा आता मीरा भाईंदरच्या दिशेने निघालेला आहे. ही ताजी दृश्य आपण पाहतोय. राज ठाकरे हे मीरा भाईंदरमध्ये आज सभा घेणार आहेत. मीरा भाईंदरमध्ये एका अमराठी व्यापाऱ्याला मारहाण झाली होती आणि त्यानंतर व्यापारी महासंघानं मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चाला मनसेच्या वतीनं प्रत्युत्तर म्हणून एक प्रतिमोर्चा काढण्यात आला होता मराठी माणसांचा आणि या मोर्चाला तुफान प्रतिसाद मिळाला होता. आक्रमक पद्धतीनं हा मोर्चा निघाला होता आणि त्या बदल्यात मीरा भाईंदरमधल्या जनतेचे आभार मानण्यासाठी, मीरा भाईंदरमधल्या मराठी माणसाचे आभार मानण्यासाठी आज राज ठाकरे हे मीरा भाईंदरकडे रवाना होत आहेत आणि त्यावेळची दृश्य आपण पाहतोय. आज संध्याकाळी राज ठाकरेंची मीरा भाईंदरमध्ये जाहीर सभा आहे आणि या सभेसाठी उपस्थित राहायला राज ठाकरे मीरा रोडमध्ये दाखल होत आहेत. थोड्याच वेळात राज ठाकरे हे मीरा रोड परिसरात दाखल होणार आहेत. त्यांचा मराठीच्या मुद्द्यावर एक मेळावा पार पडणार आहे. मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून मीरा रोडमध्ये मराठी भाषिकांचं आंदोलन यशस्वी झालं आणि त्यानंतर आता मनसेकडून तिथं मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात येतं. आपले प्रतिनिधी मनोज सातवी आणि अक्षय कुडकेलवार थेट मीरा भाईंदरवरून आपल्या सोबत आहेत. अक्षय, सध्या तिथं सभेची तयारी सुरू आहे आणि आता सभास्थळी तू आहेस, काय नेमकी तिथली वातावरण निर्मिती मनसेने केली आहे?
विनोदजी, आपण सध्या बघितलं तर राज ठाकरे निघाले आहेत आणि पश्चिम द्रुतगती मार्गावरती ठिकठिकाणी राज ठाकरे यांचं स्वागत केलं जाणार आहे आणि मोठी वातावरण निर्मिती संपूर्ण पश्चिम द्रुतगती महामार्गावर केलेली आहे. ठिकठिकाणी छोटेखानी स्टेज उभारण्यात आलेले आहे, ज्या ठिकाणावरनं राज ठाकरे जात असताना त्यांच्या ताफ्यावर पुष्पवृष्टी केली जाणार आहे, त्यांचं स्वागत देखील केलं जाणार आहे. सध्या मी देवीपाडा मेट्रो स्थानक परिसरामध्ये आहे, तर कांदिवली परिसरामध्ये, आणि या ठिकाणी राज ठाकरे यांचं भव्य स्वागत केलं जाईल आणि 50 ते 60 गाड्यांचा ताफा हा राज ठाकरे यांच्या सोबत मीरा रोडच्या दिशेने निघणार आहे. आपल्या सोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते नयन कदम आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. कसा उत्साह या सगळ्यांचा आहे आणि एकूणच काय सांगाल, कसं स्वागत तुमच्या माध्यमातून केलं जाणार आहे?
माननीय मराठी हृदय सम्राट राजसाहेब ठाकरे हे मीरा रोडला जात आहेत आणि ते मीरा रोडला जात आहेत बोलल्या तर रस्त्यावरती जल्लोष आहे, कार्यकर्त्यांचा उत्साह जोरदार आहे. जाता येता रस्त्यावरती हायवेवरती आम्हाला जाणारा प्रत्येक मराठी माणूस हात दाखवून जातोय.
पण राज ठाकरे यांच्याकडनं आज काय अपेक्षा आहे, काय राज ठाकरे बोलतील असं वाटतंय? कारण दोन भावंड ठाकरे बंधूंचा एकत्रित आनंद मेळावा झाल्यानंतर, विजय मेळावा झाल्यानंतर पहिल्यांदा राज ठाकरेंची जाहीर सभा होते. मराठी अमराठीची मोठी पार्श्वभूमी देखील आजच्या सभेला आहे.
राजसाहेब काय बोलतील तर राजसाहेबच बोलू शकतात.
आणि त्याच्यासाठी तुम्हाला थोडा वेळ अवधी, थोडाच अवधी आहे, ते बोलतीलच. काल देवेंद्र फडणवीसांनी त्रिभाषा सूत्र लागू होणारच असा आग्रह धरलाय, आणखीन ते करणार म्हणून सांगितलंय. आज कळेल. आणि मराठी माणसाच्या विरोधात जाऊन, महाराष्ट्राच्या विरोधात जाऊन जर ते लागू करणार असतील तर त्याला राजसाहेब आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना नक्कीच उत्तर देईल.
अगदी पुन्हा एकदा तुझ्याकडे अक्षय येतो. आता आपल्यासोबत देवेंद्र कोलटकर आपले प्रतिनिधी आहेत. देवेंद्र आता राज ठाकरे यांच्या ताफ्याच्या मागे आहे. देवेंद्र, सध्या राज ठाकरे यांचा ताफा दादरमधून निघाला, आता काय कुठपर्यंत हा ताफा पोहोचलाय?
मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे त्यांच्या शिवतीर्थ निवासस्थानाहून अगदी काही मिनिटांपूर्वी मीरा भाईंदरच्या दिशेने निघालेले आहेत. संध्याकाळची वेळ आहे, ट्रॅफिकची वेळ आहे, त्यामुळे काही वेळ जो आहे तो सभाच्या स्थळी पोहोचण्यासाठी लागू शकतो. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासोबत त्यांची सर्व जी वरिष्ठ नेते मंडळी आहेत ती देखील सोबत आहेत. मनसेचे नेते बाळा नांदगावकर, अविनाश अभ्यंकर, नितीन सरदेसाई, अभिजित पानसे अशी सर्व नेते मंडळी जी आहेत ती राज ठाकरे यांच्या सोबत आहेत. अगदी काही मिनिटांपूर्वी राज ठाकरे जे आहेत ते त्यांच्या शिवतीर्थ निवासस्थानाहून निघालेले आहेत. मीरा भाईंदरमध्ये आपल्याला माहिती आहे की स्थानिक व्यापाऱ्यांनी एक मोर्चा काढला होता. त्या मोर्चाला प्रत्युत्तर मनसे आणि मराठी एकीकरण समितीने दिलं होतं. मनसेच्या नेत्यांना या मोर्चापूर्वी अटक देखील करण्यात आली होती, त्यामुळे काहीच वातावरण तिकडे चिघळलं होतं आणि त्यानंतर हा सगळा मोर्चा जो आहे तो मनसेचा पार पडला होता. याला अद्भुत एक घटना होती, ती म्हणजे मनसेच्या एका कार्यकर्त्याकडून एका व्यापाऱ्याला मारहाण झाली होती मराठीच्या मुद्द्यावरती आणि त्यानंतर हे सगळं वातावरण जे आहे ते तापलेलं आपल्याला पाहायला मिळत होतं. आज याच सगळ्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे जे आहेत ते मीरा भाईंदरमध्ये असणार आहेत. ते तिथले स्थानिक नागरिक असतील, मनसे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, या सगळ्यांशी बातचीत करणार आहेत. त्यामुळे राज ठाकरे जे आहेत ते साधारण 8 पर्यंत मीरा भाईंदरमध्ये.
राज ठाकरे 8 वाजेपर्यंत मीरा भाईंदरमध्ये पोहोचतील आणि तिथे त्यांची एक सभा आहे. सभास्थानी आपले प्रतिनिधी मनोज सातवे आहेत. मनोज, सभास्थळी सध्या काय वातावरण आहे आणि कशी तयारी करण्यात आली आहे?
नक्कीच या सभास्थानी आज मीरा रोडमध्ये जी सभा होते या सभेसाठी कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोचलेला आहे. या ज्या ठिकाणी मी आहे आपण पाहू शकतो हा जो स्टेज आहे हा स्टेज पूर्ण झालेला आहे, त्याची तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. सुरुवातीला राज ठाकरे हे इकडे आल्यानंतर या ठिकाणी जो बालाजी चौक आहे त्या बालाजी चौकात ढोल ताशांच्या गजरात राज ठाकरे यांचं स्वागत होणार आहे. त्यानंतर इथे आल्यानंतर माझ्या उजवी बाजूला जे विधानसभा कार्यालय आहे त्या कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे आणि या कार्यक्रमासाठी मनसेचे Thane जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव असतील किंवा इतर जे पदाधिकारी आहेत ते सर्व पदाधिकारी या ठिकाणी जमलेले आहेत.
Check 1 1. Hello, check check 1 2 check hello 1.
त्याचप्रमाणे मोठ्या संख्येने आता जे मनसैनिक आहेत त्याचप्रमाणे या परिसरातले मराठी बांधव आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि अजून उपस्थित होत आहेत. या ज्या आजची जी ही सभा आहे ही मीरा भाईंदरमध्ये जे मराठीच्या मुद्द्यावर जो वाद झाला त्यानंतर इतर भाषिकांनी जो मोर्चा काढला त्या मोर्चाला प्रतिसाद देताना महाराष्ट्र मराठी एकीकरण समिती असेल, शिवसेना ठाकरे.
अगदी मराठी एकीकरण समिती, मनसे आणि मराठी माणूस या मोर्चाच्या निमित्ताने एकवटला होता आणि याच शक्ती प्रदर्शनानिमित्त त्यांचं अभिनंदन करण्यासाठी, मराठी माणसांचे आभार मानण्यासाठी राज ठाकरे हे आज मीरा भाईंदरमध्ये दाखल होत आहेत आणि तिथं ते एक जाहीर सभा घेणार आहेत. या सभेवर आपलं लक्ष असणार आहे. तुर्तास एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय. बघत रहा NDTV Marathi.